नमस्कार मित्रांनो, बघू शकताय आम्ही बाजारून आलो. आईनं कशी डोक्यावर कशी घेतली, बोचके बचके घेऊन चालला. एक जण तेलाचा डबा, कोणी काही कोणी काही घेऊन चाललंय बघा. पडलं पडलं गटुड पडलं बघा, असं गटुडं बी पडलं. आता काय खरं नाही व्हिडिओच्या चक्करमध्ये. लय जड आहे बाबा ही, असं घ्यावा घ्या बी ना झालंय. बघा, आज अंबाजोगाईचा बाजार होता, बाजार घेऊन आलेत. एकानं तेल, एकानं पिशवी. मी माझ्या रूममधले कपडे घेऊन आले. सामान पडायचं पिशवीमधलं काही. बाबा बाबा, हे बोच का डोक्यावरच घेते, तुम्हाला दाखवते. हो का, ह्यांची चर्चा चालू आहे, किती गेले किती राहिले. संसार करणं म्हणजे साधी गोष्ट नाही बघा, गरिबासाठी नाही साधी गोष्ट. बघा आता शेतात हरभरे किती मोठे मोठे झालेत. बघा मी असं डोक्यावर घेतलंय. पिशवीला काहीच नाही, छोटी पिशवी, ह्याच्यात काही नाही, नुसते कपडे भरून आणलेत, पण असं डोक्यावर घेतलंय मी. आम्ही चाललो घराकडं. मस्त बाजार आणलाय घरच्यांनी. बघा सारा शिवार शिवार हिरवा झालाय. पचका बी टेकला नाही. बघा शिळी पशी आले, शिळी वासरू वरडायत. ए थांब, काय नाही पिशवीत खायला, नाटकं लावू नको लई. हं. तिकडं ती वगार ओढ गेले, इकडं शिळी ओढ गेली. जनावर पार मी आले की ही होऊन गेलेत बघा. आता तिकडं बी पुढचे बी जनावर बघतेत बघा. खुश झाली शिळी, खुश लाजायली. बघ इकडं, हाय कर, हाय कर. जाते आता मी घरी बसा. आता ही पण बघायला कानाटाव करून खायला आणलंय तुम्हाला. रोप रोप आणलंय, रोप का.
गेले का
उद्या जाते, उद्या जाते ना आता.
मग म्हातारी गेली बिगिनी कोई पण म्हातारीने जोडले तो.
पिऊ कुठं गेली? अगो, घे त्या पिशवीत तेल आणलंय मला खायापुरतं. मला खायापुरतं तेल आणलंय म्हणलं इथं हाय तोवर.
कुठे?
ते बघ.
दिलेलं आहे.
तेल हाय, पोहे आहेत. ए, तू कवा दिलंस बाई?
मी नव्हतं का?
हा, तू कवा दिलंय? मी दोनदा तीनदा पुडा घेऊन संपविलंय, माहिती का?
मी बी दिलं तर नाही इतकी बाटली.
अजून काय आहे रो? लोणची भरणी आणली वापस, ती पोहे आणले, फक्त चटण्या ठेवून दिल्या तिथंच. म्हणलं चटण्या लागत्यातच. गॅस संपलाय माझा उद्या. पिऊ कुठं गेली? पम्या कुठं गेला?
टाकून तिला घेत.
काय काय आणलंस ग?
काय आणायची? पिऊला खाय आणलं चॉकलेटचा पुडा.
रोप मिरच्या लावल्या होत्या ना डबल ते.
इकडून राहिली ना काकरी, उगाचच पाणी वाही चाललंय.
पण त्या मिरच्या नाहीत आल्या एवढ्या खास.
येत्यात गारवेन धुई नाही काही नाही येते.
ही रोप जरा तेजदार दिसायली.
भाजीला होते की फवारले वांग्याची काकडी लावायची आपली. माळवच आणलं नको, कवा आणलं तर आणलं, नाही तर नाही ना.
मीच हरभर खुरपिलंय, तुम्ही नसन खुरपिलं पुन्हा का नाही आई? बघ कसलं दिसायलंय भारी.
खुरपील ते तिथून तिथवर पाठ पुन्हा चक्र यायला म्हणून झोपले.
गवत गोळा केलं काय की?
सगळं गवत गोळा करून तिकडं नेऊन टाकलं आता.
3-4 दिवसात किती फरक झालाय हरभऱ्याला.
होय.
न बघू शकताय, माझी भाची पिवडी आलेली आहे. बघा कशी पळत आली. पिऊ, खुश झाली का नाही तुम्ही आल्यावर? लय खुश झाली. पप्पी द्या मग एक. आहा. हा? आंबीट लावलंय की. <laughs> हे आंबीट कशाला म्हणती फ्रेंड, तुम्हाला माहिती का? आंबीट कशाला म्हणती? हे लिपस्टिक मी लावते ना, त्याला आंबीट म्हणते ती. माझं वाघ लय हुशार झालंय आजकाल. झालंय. कपाळाची पद्या इकडे कर, कपाळ कपाळ इकडे कर तुझं. म्वा. म्वा. पम्या माझा गमत आणली खायला पम्याला. तिथं आहे घरी. म्हणजे वाघ, म्हणजे वाघ, म्हणजे वाघ. पम्या वाघ आहे की माझा. मी ह्याला लाडानं पम्या म्हणते. ही पम्या पण आहे, आला आपला दुसरा. ही तर इथंच हा.
पिवडी आमची आली बघा, मस्तपैकी आईनं <laughs> खायला आणलंय. काय काय आणलंय सांगा आहे. आणि हो काही किती खुश झाले बघा. ए, काय खायलीस? हा, वडापाव नाही, ते समोसा आहे. तर आम्ही पण लहान असताना असंच बाजारून आणलेलं लय आनंदानं खायचो. बघा, आईनं मस्त भजी आणलेत हो का. हे असला पावाचा पुडा आणलाय, तिकडं किराणा आणलाय. आणि हे बघा, ही या पम्यासाठी चक्की आणली हो का खायला रोज. तिला चक्की लय आवडती, मग चक्की घेऊन आली बघा. ए,
माझं आहे की.
या भजे खायला. कुणा कुणाला लहानपणीची आठवण येते त्यांनी कमेंट करा. मांजर पम्या.
नाही जो खाणं.
नाही दे. बजा खा.
ही खा कुडून कुडून.
इकडं
ही ही खा, पुडलं पुडलं. ही पापुडी खा ही. ही, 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 खा.
मांजर बघा. ए पम्या.
हा हा.
बजा.
नाही गं, थांबा, ही खा.
मग मांजरानं नेलं काहीतरी. काय पळून नेलं का मांजरानं? किती खुश झाली.
ही खाऊ का ती खाऊ हे तिला.
अहो, पम्या आला बघ.
हो. ए.
माझा घास बसला भजा खाऊन बाबा, पकोडे खाऊन. कसले बाजारातले पकोडे आणलेत. तर फ्रेंड, आमचं खाऊन पिऊन झालंय, मस्त वाटलं बघा. आंबेजोगाईत पोरांना भेटण्यासाठी गेले, राहिले, लय बोर झालं, करमना झालं म्हणून परत आले. आणि हो काही कशी आली पळत पिवडी. हे माझा भाचा आहे, ती पण हाय हाय करते. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.